Eknath Khadse नेमके कुणाचे असा प्रश्न राज्याच्या राजकारणात निर्माण झालाय आणि याला कारण ठरलंय ते म्हणजे भुसावळच्या प्रचार सभेमधला एकनाथ खडसेंचा एक व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये ते भुसावळमध्ये प्रचार करताना दिसतात, मात्र प्रचार करताना आपल्या भाषणामधून मतदारांना मतदान करण्याचं आवाहन करताना त्यांनी चक्क कमळाला मतदान करा असं आवाहन केलं. राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करूनही, शरद पवारांची साथ देऊनही, त्यांचा पाठिंबा मिळूनही अद्याप Eknath Khadse यांच्या मनात राष्ट्रवादीची कळी का खुलता खुलत नाहीये हाच प्रश्न सध्या सगळ्यांना पडलाय. एकनाथ खडसेंच्या मनात अजूनही कमळच, खडसेंच्या मनात राष्ट्रवादीची कळी खुलता खुलेना, तुतारी सोडून कमळाला मतदान करण्याचं आवाहन.
आणि ते येणाऱ्या एक तारखेला, दोन तारखेला मतदान होईल. त्या मतदानाच्या दिवशी प्रत्येक मत कमळाच्या फुलावर असलं पाहिजे. प्रत्येक मत कमळाच्या फुलावर असलं पाहिजे. प्रत्येक मत कमळाच्या फुलावर असलं पाहिजे.
प्रचार करायचा होता तुतारीचा, पण झाला कमळाचा. असाच काहीसा प्रकार राष्ट्रवादीचे आमदार आणि ज्येष्ठ नेते Eknath Khadse यांच्या बाबतीत घडला. खडसे भुसावळमध्ये शरद पवार गटाच्या उमेदवारांच्या प्रचार सभेत दाखल झाले, पण ओघाओघात त्यांनी तुतारीऐवजी कमळाच्या फुलावर मतदान करायला सांगितलं. खडसेंच्या आवाहनानंतर सभेत क्षणभर गोंधळ उडाला. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी त्यांना तुतारीची आठवण करून दिली. मग आपली चूक लक्षात आल्यानंतर खडसेंनी तुतारीलाच मतदान करण्याचं आवाहन केलं.
आणि ते येणाऱ्या एक तारखेला, दोन तारखेला मतदान होईल. त्या मतदानाच्या दिवशी प्रत्येक मत कमळाच्या फुलावर असलं पाहिजे. वरच्या आपल्या नगराध्यक्षाचे उमेदवार जे आहेत आपल्या कमळावर माझ्या व आयुष्य घातलं ना, आयुष्य घातल्यामुळे कधी कधी येऊन जात. तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मिळालं पाहिजे. आपले पन्नास उमेदवार उभे आहेत.
एकनाथ खडसेंच्या या गोंधळावर भाजपा आमदार मंगेश चव्हाण यांनी निशाणा साधलाय.
पुढच्या काळात दाट शक्यता होती की एकनाथ गणपत खडसे हेच मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार राहिले असते, पण दुर्दैवाने आता त्यांच्या मनात काय आलं मला माहिती नाही. आता तेच जर भाजपाचा प्रचार करत असतील, कदाचित त्यांना शरद पवार साहेबांचा आदेश असावा की तुम्ही भाजपाचा प्रचार करावा, हा त्याचा मागचा अर्थ असेल. तुम्ही याच्यावर त्यांना विचारा, आम्ही तर काही त्यांना आमंत्रण दिलं नाही आहे, पण ते येत असतील. पक्ष संघटना आमचं जर वाढत असेल, बिन बुलाए मेहमान हजीर है तो हजीर है, चलने दो.
Eknath Khadse फक्त शरीरानंच राष्ट्रवादीत आहेत. आजही त्यांच्या मनात भाजपचं कमळ फुललंय. तब्बल चाळीस वर्ष भाजपमधून राहिलेल्या खडसेंनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. शरद पवारांनी खडसेंना आमदारकी दिली, पण आजही त्यांचं मन राष्ट्रवादीत रमलेलं दिसत नाही. म्हणूनच खडसे भाजपमध्ये घर वापसीच्या प्रतीक्षेत आहेत. एवढंच नाही तर मुक्ताईनगरमध्ये खडसे थेट भाजपसाठी प्रचाराच्या मैदानात उतरले. अलीकडे मुक्ताईनगर नगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादीनं उमेदवार न देण्याचा निर्णय घेतला. खडसेंनी मुक्ताईनगरमध्ये राष्ट्रवादीचा उमेदवार सक्षम नसल्याचा दावा केला. त्यामुळे खडसेंनी अप्रत्यक्षरित्या भाजपला आणि रक्षा खडसेंना मदत केल्याची चर्चा रंगली. राष्ट्रवादीच्या माघारीमुळे मुक्ताईनगरमध्ये भाजप आणि शिंदे गट आमनेसामने आहेत. भाजपकडून रक्षा खडसे गट आणि शिंदेकडून चंद्रकांत पाटलांचा गट रिंगणात उतरलाय. राष्ट्रवादीचा उमेदवार मैदानात नसल्यामुळे खडसे निवडणुकीपासून दूर राहणार होते. मात्र चंद्रकांत पाटलांनी खडसे कुटुंबावर हल्लाबोल केला. कुटुंबावर बोट ठेवल्यामुळे खडसे निवडणुकीच्या प्रचारात उतरलेच. अर्थातच खडसे प्रचारात उतरल्यामुळे भाजपच्या उमेदवारांनाच फायदा होणार आहे. एकनाथ खडसेंच्या या भूमिकेमुळे खडसे नेमके कुणाचे हेच कळायला मार्ग नाही. पण आज कमळाला मतदान देण्याच्या घोषणेनंतर या प्रश्नाचं उत्तरही अनेकांना मिळालंच असेल. Mangesh Joshi, N D T V Marathi, Jalgaon.